महादेवी हत्तीण कोल्हापूरहून गुजरातला नेल्यानंतर विविध प्रकारे तिला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. त्यापैकीच एक म्हणजे सोशल मीडिया मोहीम. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती कोल्हापुरातील बरेचसे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स सध्या महादेवी हत्तीणीबाबत व्यक्त होत आहेत. त्यातच हिंदुस्थानी भाऊ नावानं प्रसिद्ध असणाऱ्या एका इन्फ्लुएन्सरनं टाकलेल्या एका व्हिडिओमुळे कोल्हापूरमध्ये संताप पाहायला मिळतोय. हिंदुस्थानी भाऊ यांना प्रत्युत्तर देत कोल्हापूरच्या इन्फ्लुएन्सर्सनी आपला राग व्यक्त केलाय.
कोल्हापूरकर म्हणून आमच्या भावना तीव्रच आहेत. त्यांना जर बोलायचं असेल, काल त्यांनी बोललेत की कोल्हापूरकर काय गू खातात का, हे खातात का? अहो, माझं म्हणणं आहे की आम्ही काय खातो ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही जे पिकवतो म्हणून तू मुंबईत बसून खातोस, हे आम्हाला म्हणायचं आहे. तू 500 हजारसाठी अंबानीची चाटुगिरी करत आहेस, यापेक्षा तू कोल्हापुरात ये आणि काय हाल आहे किंवा काय आमची परिस्थिती होती किंवा आम्ही काय माधुरीला सांभाळलं हे आधी नीट बघ आणि मग व्हिडिओ कर. तू अंबानीकडनं 5,000 रुपये घे, 500 रुपये घे किंवा 1000 रुपये घे, पण त्यापेक्षा आम्ही काय म्हणतोय, कोल्हापुरात येऊन तू आधी पहिला बघायला पाहतास. तू कुठलं तरी इंस्टाग्रामवरनं फोटो डाउनलोड करणार राजू शेट्टींचा आणि टाकणार ते व्हिडिओ, दाखवणार व्हिडिओ करून की माधुरीला सांभाळू शकत नाही म्हणून याने लेटर दिलं होतं. अरे तू नीट आधी बघ सगळं, त्यानंतर ना परत एक लेटर दिलं की माधुरी सांभाळू शकतात असं त्यांनी लेटर दिलं आणि तू आम्हाला सांगतोस की असा आहे आणि तसा आहे. अरे तू पहिला ये कोल्हापुरात, नाही तुझा समाचार आम्ही कोल्हापुरात घेतला तर नाव बदलतो कोल्हापूरकर म्हणून.
शुभम शिरट्टी, शाहूसेना. काल हिंदुस्थानी भाऊ म्हणून घेणाऱ्या विकास फाटकनं आमच्या कोल्हापूरबद्दल अपशब्द काढले, शिव्या वापरल्या, आंदोलनाबद्दल त्यांना अवमानास्पद वक्तव्य केली. माझं त्या विकास फाटकला आव्हान आहे, इंस्टाग्रामवर बसून तत्वज्ञान देण्यापेक्षा तू कोल्हापुरात ये, कोल्हापुरात तू आमच्या समोर बोल, तुला आम्ही योग्य पद्धतीने उत्तर देऊ. कोल्हापुरात चांगल्या गोष्टीला फेटा, चुकीच्या गोष्टीला पायतान. त्याला पायतान मारल्याशिवाय कोल्हापूरकर शांत बसणार नाहीत. आंदोलनाला चुकीच्या पद्धतीचं वळण लावण्याचा प्रकार काही लोकांकडनं चालू आहे. महादेवी हा आमचा आस्थेचा, श्रद्धेचा विषय आहे. दादागिरीची भाषा बाहेर न करून कोल्हापूरबद्दल जर कोण बोलणार असेल तर कोल्हापूरकर सुज्ञ आहेत आणि त्याला जर एवढ्या शिव्या ऐकायच्या असतील, द्यायच्या असतील, तो कालच्या जर मोर्चात नुसता फिरला असता तर अंबानीबद्दल लोकांची काय मत आहेत ती कळाली असती. कोणाची तर दलाली करून आमच्यावर जर कोण बोलत असेल तर त्याला कोल्हापूरकर तुडवल्याशिवाय राहणार नाही.
काल त्या हरामखोर हिंदुस्थानी भाऊचा सोशल मीडिया व्हिडिओ बघितला. त्या अंबानीकडून सुपारी घेऊन कोल्हापूरकरांच्या बद्दल जे गरळ त्यानं जी ओकली आहे, म्हणजे आम्ही सुद्धा या टीव्ही समोर सांगू शकत नाही, इतक्या खालच्या पातळीवर त्यानं जी प्रतिक्रिया दिली, तर मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगायचं आहे, तू खरोखर एका बापाची अवलाद असशील, हिंदुस्थानी भाऊन मी तर त्याला भाडकाऊ भाऊ हे कालपासून त्याला एक नाव त्याला पाडलेलं आहे, तर तुझ्या दम असेल, एका बापाची अवलाद असतील तर कोल्हापुरात ये, तुला कोल्हापूरकर याची प्रतिक्रिया नसतील, चांगल्या पद्धतीने कोल्हापुरी पायतान हातात घेऊन देतील. हा हिंदुस्थानी भाऊच नाही, म्हणजे जी जी वंताराची लोक किंवा जे हत्तीला चोरून घेऊन गेलेले आहेत त्या वंतारामध्ये, या लोकांनी पैशाचा इतका माज आहे तर कोल्हापूरकर याला कधीही बळी पडणार नाहीत. काही बाहेरचे इन्फ्लुएन्सर, इंस्टाग्रामवर रील स्टार जे बनावट विकाऊ रील स्टार आहेत त्यांना सुद्धा पैसे देऊन त्यांना कोल्हापूरकरांच्या विरोधात हे एक षडयंत्र किंवा कोल्हापूरकरांच्या बद्दल वेगळ्या पद्धतीची चाल करण्याचा प्रयत्न त्यांनी या सोशल मीडियावर केलेला आहे. पण कोल्हापूरकरांनी हे सर्व हाणून पाडलेलं आहे. आज बघितलं तर त्या जो भारकाव भाऊ असेल किंवा अन्य त्या वंताराच्या बाजूने व्हिडिओ करणार असेल, सगळ्यांना कोल्हापूरकरांनी कोल्हापुरी भाषेत झोडपून काढलेला आहे. या हिंदुस्थानी भाऊने सुद्धा स्वतःच्या कॉमेंट बॉक्स बंद करून ठेवलेला आहे. त्यामुळे कोल्हापूरकर जे आहेत ते प्रेम किती करतात, हे हत्तीवर किती त्यांनी प्रेम केलेलं आहे, कुठल्या टोकापर्यंत करतात हे दाखवून दिलेलं आहे. दुश्मनी जरी किती केली तर ती कुठल्या टोकापर्यंत करतील हे यातून समजून जावं.